गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद रत्नागिरी येथील आरोग्यसेवक पन्नास टक्के या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी यादी प्रसिद्ध झालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत, कोणाकोणाचे सिलेक्शन झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये. तर आपण सर्व सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळणार आहेत. ठीक आहे, जिल्हा परिषद रत्नागिरी आरोग्यसेवक पन्नास टक्के याची कागदपत्र पडताळणी यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता असेल बॅच सुरू करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, स्वच्छता निरीक्षक batch, A N M G N M batch आहे. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघणार आहेत कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक या पदाकरिता पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि जी महत्वाची आहे या महिन्यामध्ये एक्झाम होणार आहे एकोणीस सप्टेंबरला डीएफएसएल बॅच याची पंधरा दिवसाची फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये रसायन न्यायवैद्यक घटक आहे, ध्वनिफीत विश्लेषण घटक, वरिष्ठ कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक घटक या सर्व पदांचा समावेश असणार आहे. बॅच मध्ये सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. एक हजार रुपये फी आपल्याला आकारण्यात आलेली आहे. आणि बॅचचे वैशिष्ट्य डेली लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर जर मिस झाले तर तुम्हाला अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पाहता येणार आहेत. नवीन पॅटर्न नुसार टेस्ट आणि ई बुक नोट्स आयबीपीएस पॅटर्न नुसार आपल्याला जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत उपलब्ध असणार आहेत. याकरिता आपल्याला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती, यापैकी कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर आपल्याला माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे शिक्षक दिनानिमित्त शिक्षक पात्रता जी बॅच सुरू आहे पेपर एक आणि पेपर दोन एकत्रित बॅच, त्यावरती ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तीन हजार रुपयामध्ये आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी देण्यात देण्यात येणार आहे. यामध्ये बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र या विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. सेम वैशिष्ट्य आहे, ही ऑफर फक्त आज आणि उद्या दोन दिवसाकरिता लागू असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण घेणार आहे येणार घेण्यात येणार आहे. तसेच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सर्व विद्यार्थ्यांना मोफत मिळणार आहे. जे बॅच जॉईन करणार आहेत त्यांच्याकरिता लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसेच अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, सरळ सेवा आणि अंतर्गत या दोन्ही करिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. पंचवीस रुपयामध्ये आपण एक वर्षाची व्हॅलिडिटी देणार आहोत. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता आपण निकाल पाहणार आहोत. जिल्हा परिषद रत्नागिरी यामधील आरोग्यसेवक पन्नास टक्के या बावन्न पदाकरिता ही परीक्षा घेण्यात आली होती. त्याच्या तात्पुरती अंतरिम निवड यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये आपण नाव चेक करणार आहोत कोणत्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता. यामध्ये ईडब्ल्यू एस मधील उमेदवार आहेत सागर सुभाष मोरे, एकशे बहात्तर मार्क आलेले आहेत, त्यांना टॉपर आहेत एक दोनशे पैकी. सेकंड आहेत गणेश ननावरे, एकशे बावन्न मार्क. थर्ड नंबरला आहेत प्रसाद काठोरे, ईडब्ल्यू एस मधले रवींद्र जाधव. त्यानंतर अनुसूचित जातीमधील आहे शशिकांत हावले, एकशे अठ्ठेचाळीस मार्क आहेत. ओबीसी प्रवर्गामधील दत्ता गायकवाड यांना एकशे शेहेचाळीस मार्क पडलेले आहेत. त्यानंतर एस टी कॅटेगरीमधील विनायक देवराम भिवसन एकशे चौवेचाळीस मार्क पडलेले आहेत, यांचं पण लिस्टमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. त्यानंतर एनटीसी एनटीडी मधील सचिन मुंडे असतील किंवा सतीश गर्जे सेम मार्क आहेत, एकशे छत्तीस मार्क पडलेले आहेत. त्यानंतर आपण पाहूया लास्ट राहिलेल्या एक कॅटेगरी व्हीजेचा बाकी आहे. यामध्ये व्हीजे मधील उमेदवार आहेत तेहतीसव्या क्रमांकावरती पवन सिंग नरसिंग सुंदारडे यांना एकशे बावीस मार्क मिळालेले आहेत. तुम्ही बघू शकता टोटल किती उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता बोलवण्यात आलेले आहे बावन्न जागेकरिता. आणि यामध्ये आपल्याला बघायचं आहे जे दिलेले आहेत त्यांनी डॉक्युमेंट काय काय लागणार आहे व्हेरिफिकेशन करिता. टोटल उमेदवार आहेत पास झालेले, यामध्ये एकशे त्रेसष्ट उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. अनुसूचित जमातीमधील लास्ट उमेदवार आहेत साईनाथ ज्ञानेश्वर तायवाडे यांना नव्वद मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण डॉक्युमेंटची यादी देण्यात आली. ठीक आहे, वरील तात्पुरत्या अंतरिम निवड यादीमध्ये समाविष्ट असणाऱ्या उमेदवारांनी त्यांचे शैक्षणिक व्यावसायिक कागदपत्रे तसेच इतर आवश्यक सर्व दस्तऐवजाची कागदपत्राची यादी ऑनलाईन फॉर्म भरताना जोडल्यानुसार सदर कागदपत्राचे मूळ प्रती व त्यांच्या दोन साक्षांकित प्रती म्हणजे झेरॉक्स नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता लोकनेते कैलासवासी शामराव पेजे सभागृह, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, जिल्हा परिषद रत्नागिरी येथे कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहावायचे आहे. ठीक आहे, तर ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट लिस्टमध्ये नाव जाहीर झालेले आहे त्यांनी सर्वांनी नऊ तारखेला उपस्थित असायचं आहे. नंतर उमेदवारी रद्द करण्यात येणार आहे जे उमेदवार उपस्थित नसणार आहेत किंवा डॉक्युमेंट मध्ये काही घोळ असेल तर. ठीक आहे, तसेच आपल्या डबल अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जे नवीन पदे मंजूर झालेली लिपिक त्याकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. पंधराशे रुपयामध्ये सहा महिन्याची आपल्याला व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. तसेच एएनएम जीएनएम बॅच आहे याकरिता पण स्पेशल ऑफर चालू आहे. तीन हजार रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये अठराशे सेहेचाळीस पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याकरिता गणेश चतुर्थी निमित्त एकशे अकरा रुपयामध्ये आपल्याला सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. ठीक आहे, अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेलं आहे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता. सर्वांनी बॅच जॉईन करण्या करणे हा एकमेव हेतू आहे. सर्वांनी ऍप डाउनलोड करायचा. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची किंवा आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलाय त्यावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा डबल अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद रत्नागिरी या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळणार आहेत. ओके, thank you सर्वांचे.